तेवढाच एक स्टेटस सारखा भरायचा. हा काय आलो की व्हिडिओ घ्यायला. येतो येतो वर म्हणजे मला दिसतंय.
जाऊ दे ना ते.
लय दिवस झालं व्हिडिओ टाकला ना युट्यूबला, आज ह्यो टाकू आपण. संध्याकाळ बघा गेल्या ना कोपट्यावर. तुम्ही युट्यूबला बघा, आपलं चॅनल आहे युट्यूबला. अ राजूभाऊ इकडे बघा, राजूभाऊ इकडे बघा, हात करा. की असं आमचं चाललंय भरायचं. एक टेलर इथे भरून उभा केलाय, तो ट्रॅक्टर आलाय वळायला. बापोय अय काढ एक काय टेलर बाहेर. हा ही जाधव मुकदम, जाधव हात करा.
हाताला हाताला लो असं.
लाजताय काय एवढं, लाजू नका. जा जाधव लाजायला लागले.
लग्न मग का गुलाब लाचायला.
चला आता जाऊया आपण.